तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात.
नमस्कार, मी विकास मेडगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या निवडणुकी संदर्भामध्ये असेल, भाजपला एक स्वच्छ चेहरा, पक्षासाठी काम करणारा आणि कर्जत नगरपालिकेमध्ये ठाकरे गटाची सत्ता यावी याच भूमिकेमध्ये ज्यांचं प्लॅनिंग महत्वपूर्ण ठरलं आणि सुवर्णा जोशी थेट नगराध्यक्ष झालेत आणि असाच मोहरा अखेर भाजपने शोधला आणि त्यांना भाजपात घेतलं. याच अनुषंगाने चर्चा करतोय जे मनसेचे माजी नगरसेवक होते, नंतर ठाकरे गटामध्ये गेले आणि ज्यांची चर्चा कर्जतच्या बाजारपेठेमध्ये भालू म्हणून अशा नावाने ओळखले जातात, पक्षासाठी काम करणारा किंवा सर्वसामान्य ग्राउंडवर करता का, काम करणारा हा नेता थेट जातोय भालचंद्र जोशी. सर, आपलं स्वागत आहे, अभिनंदन.
नमस्कार, आभारी आहे.
नवीन सुरुवात करताय, एक नवीन सुरुवात, विचारधारा, एक भाजप, जरी तुम्ही हिंदुत्व शिवसेना भाजप युती होती त्या काळामध्ये सुद्धा आणि आता सुद्धा आहे, तर काय यावं लागलं एक हिंदुत्व सोडून दुसऱ्या हिंदुत्वाची गरज का भासली लागली तुम्हाला?
मुळामध्ये मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. तुम्हाला माहिती का नाही माहिती नाही, पण बाजारपेठेमध्ये वैद्य इलेक्ट्रॉनिक्स म्हणून दुकान आहे, तिथले जे त्यांचे मालक आहेत नाना वैद्य, त्यांचे वडील संघचालक होते. ते संघचालक असताना मी तिथे शाखेचं मी बरेच वर्ष स्वयंसेवक म्हणून काम केलेलं आहे आणि आताही संघाचे जे उत्सव असतात त्या सगळ्या उत्सवांना मी जातीने हजर असतो. तसेच मी संघामध्ये ॲक्टिव्ह काम करत असताना मुख्य शिक्षक म्हणून होतो. म्हणून मला भारतीय जनता पार्टीचं काम, त्याच्यानंतर संघाचं काम ह्या काही नवीन गोष्टी नाही आहेत. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये काही निर्णय घ्यावे लागले म्हणून मी दुसऱ्या पक्षामध्ये काम करत होतो. पण आता काही दिवसापूर्वी त्यांच्या त्यांच्याकडनं काही निरोप आले किंवा माझ्याकडनं काही विचारणा झाली तर त्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला आणि कर्जतमधले जे आता भारतीय जनता पार्टीचं जिल्ह्याचं काम करतात ते दीपकजी बेहरे, त्याच्यानंतर अशोकजी ओसवाल आणि राजेशजी भगत यांच्याशा यांच्या माध्यमातून मी पनवेलचे आमदार प्रशांतजी ठाकूर, जे की ह्या एरियाचे पालक आहेत, भारतीय जनता पार्टीचे पालक आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये तिकडे प्रवेश केला. त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी होते, त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मला काम दिलं आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करा अशा शुभेच्छाही दिल्या.
सर, म्हणजे हिंदुत्व तुम्हाला डुप्लिकेट जसा वाद असतो, म्हणजे हा काही हिंदुत्वाचा मुद्दा जरी असला तरी म्हणजे हिंदुत्व तुम्हाला समजलेलं आहे, त्यामुळे काही अडचण होणार नाहीये.
बरोबर आहे. हिंदुत्वाचा विषय काय नाही, मुळामध्ये काय माहिती आहे का की प्रत्येक व्यक्तीचा एक स्वभाव असतो. मी अगदी लहानपणापासून अनेक सामाजिक संस्थात काम केले आहे. मुळात माझी सुरुवात ही संघापासून झालेली आहे, म्हणजे सं संघाचे संस्कार आणि माझ्या विचाराला पूरक असे ते आहेत सगळे. म्हणजे माझं जे व्यक्तिमत्व आहे, म्हणजे आता तुम्ही सुरुवातच केली त्याप्रमाणे माझं जे व्यक्तिमत्व आहे त्याला अनुसरूनच संघ किंवा भारतीय जनता पार्टी आहे, त्याच्यामुळे हिंदुत्वाचा विषय याच्यामध्ये काय नाही आहे, त्रास व्हायचा विषय नाही.
संस्कार. हम्म. हम्म. म्हणजे भाजपात त्रास होणार नाही तुम्हाला.
मुळामध्ये मला कुठल्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, मला काम करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, बुद्धी आणि शक्ती कुठे चांगली वापरायची त्या पद्धतीने हा पक्ष आहे. त्यांची राज्यामध्ये सत्ता आहे, देशामध्ये सत्ता आहे आणि मुळामध्ये मी काम करणारा व्यक्ती आहे आणि कुठेतरी मला माझी बुद्धी आणि शक्ती कामाला लावता येईल अशा ठिकाणी जाण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
त्यावेळेला शिंदेच्या शिवसेनेत सुद्धा तुम्हाला ऑफर होती, त्या दृष्टीने चाचपणी शिंदेच्या शिवसेनेने केली होती, काही अडचणी आणण्याचं काम, मग भाजपाच का आवडला तुम्हाला की
नाही, असं कुठल्या पक्षाकडनं मला अडचणीत आणण्याचं काम वगैरे हे नाही झालेलं. म्हणजे भाजप म्हणजे कसं आहे की मी ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियातले लहानपणापासून मला ज्या लोकांनी लहानाचं मोठं केलं आहे अशी भरपूर नावं घेता येतील. ते सगळे जे लोक आहेत ते सर्व भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे आहेत आणि संघाच्या विचाराचे आहेत. काल मी विजयादशमीचा कार्यक्रम अटेंड केला तिथे, त्या ठिकाणी सगळे माझ्या एरियातले होते. त्या लोकांना अक्षरशः काही लोकांच्या तर डोळ्यात पाणी आलं की बाबा आमचा माणूस आमच्याकडे परत एकदा आलेला आहे, आपल्याकडे आलेला आहे आणि आता आम्ही जोमाने त्याच्यासोबत काम करू.
भालू आमचा आला? सर, आपण त्यावेळेला मनसेमध्ये होते, नंतर तुम्ही ठाकरे गटात गेला, आता भाजपात गेला. त्या तीन पक्षामधला, समजा दोन पक्षामधला कसं पाहताय, दोन पक्षामध्ये वावरणाऱ्या आता भाजपामध्ये कसं, दोन पक्षाचं कसं?
मुळामध्ये पक्ष वगैरे असं काही नसतो. कसं असतं, प्रत्येक माणसाचं एक व्यक्तिमत्व असतं आणि तो त्या त्या पद्धतीने काम करत असतो. तुम्ही इतिहास जर बघितला, पा साधारणपणे पंधरा वर्षाचा इतिहास बघितला तर पाच वर्ष मनसेमध्ये आणि इथे जवळपास दहा एक वर्ष मी माझ्या कामाचा ठसा उमटवलेला आहे आणि तुमच्या पत्रकार लोकांना सुद्धा माहिती आहे आणि पब्लिकला सुद्धा माहिती आहे. मी जे कार्यक्रम राबवले ते वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम होते आणि इथे सुद्धा मी जास्तीत जास्त एफर्ट देण्याचा प्रयत्न करणार.
सर, ठाकरे गट सोडावा असं का वाटलं? कारण ठाकरे गटाचं नेतृत्व असेल किंवा मग आता ठाकरे गटाचं अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय, मग काय म्हणजे ठाकरे गटामध्ये घुसमट होती म्हणून सोडायची वेळ आली, किंवा आता जनाधार नाही किंवा नेतृत्व सक्षम नाही, मग चला भाजपाकडे जाऊया.
नाही, काय असतं ते प्रत्येक पक्षाची विचारधारा आणि महाराष्ट्रातलं राजकारण पूर्णपणे बदललेलं आहे. त्या ज्या काही कमिटमेंट होत्या वगैरे त्या सगळ्या समजा पब्लिकच्या दृष्टीने झाल्या नसेल, त्याच्यामुळे काही पक्षांमध्ये दुफळी झाली, वेगवेगळापणा झाला. त्याच्यावर आत्ता ह्या पद्धतीमध्ये भाष्य करणं चुकीचं नाही, कारण सगळ्याच सगळ्याच ठिकाणी आपले मित्र आहेत. राजकारण आणि मैत्री ह्या वेगवेगळ्या पार्टी आहेत, त्याच्यामुळे कोणाला दोष देण्याचा पा पार्ट नाही आहे. आणि मी साधारणपणे दोन वर्ष माझा व्यवसाय आणि कुटुंब बघितलं, राजकारणापासून थोडासा लांब होतो, त्याच्यामुळे हा मी निर्णय घेतला.
त्यावेळेला तुम्हाला कॉपची पण चर्चा होती, जे तुम्ही नगरपालिकेमध्ये सुवर्णा जोशींच्या भूमिकेमध्ये त्या सत्ता आणण्यासाठी सगळ्या ज्या रचना जी केली ते तुमच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेला तुम्हाला शब्द पण दिला होता कॉपचं तुम्हाला देऊ, पुढे काय झालं किंवा आमदार तिकडे पडले, सगळं समीकरण गेलं. आता इकडे काय दिलंय का भाजपने, काय ठरवलंय का काय?
आता ह्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी जो जी काय जबाबदारी मला देईल ते मी शंभर टक्के किंवा एक हजार एक टक्के पार पाडण्याचा नक्की प्रयत्न करेन. आत्ता मला कुठल्या पद्धतीचा शब्द दिलेला नाही आहे, पण पक्षाला वाटेल की बाबा इथे योग्य प्रकारे माणूस काम करतोय, पक्ष देईल ती जबाबदारी मी शंभर टक्के पाडण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही त्यात आलात भाजपामध्ये, बाजारामध्ये अनेकांची गटबाजी आहे. अशाच अनुषंगामध्ये आता भालचंद्र जोशींना एक ठसा उमटवायचा आहे. दोन पक्षात तुम्ही ठसा उमटवला, मनसेत पण चांगल्या प्रकारे काम केलं, ठाकरे गटामध्ये पण तुम्ही प्लॅनिंग केलं. आता भाजपासाठी प्लॅनिंग काय तुमचं असणार आहे किंवा याच गटबाजीतून भालू पुढे कसा जाणार?
आत्ता दसऱ्याच्या आदल्या दिवशी माझा प्रवेश झालेला आहे. आत्ता मी आत्ता प्रत्येक पक्षाची एक उतरण असते, म्हणजे त्या पक्षाचे पदाधिकारी म्हणजे शहर लेवलचे असतील, तालुका लेवलचे असतील, जिल्हा लेवलचे पदाधिकारी, ते त्यांच्याशी चर्चा विनिमय करून माझ्या काही संकल्पना असतील त्या मांडून आणि सगळ्यांच्या समन्वयाने मी यापुढे काम करणार. आत्ता मला एक साधारणपणे पाच सहा दिवसच झाले असतील पक्षामध्ये प्रवेश करून. मला अजून पक्ष समजायचा आहे, म्हणजे पक्षाची उतरण, पक्षाची ध्येयधोरणं, राष्ट्रीय विचार, म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, अध्यक्ष जे पी नड्डा असतील, इथे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अत्यंत सुंदर काम करतायत. त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, त्यांचं काम मी मागच्या वेळी पाहिलेलं आहे. मी जेव्हा नियोजन करत होतो त्यावेळी मी एक जाहीरनामा बनवलेला होता आणि त्यांच्या त्यांच्या दृष्टिक्षेपाखाली तो जाहीरनामा आम्ही तयार केला, म्हणून त्याला त्यांच्या कामाची पद्धत मला अत्यंत चांगल्या प्रकारे माहिती आहे. तसेच ह्या आता ह्यांच्या इथले जे लोकल बॉडी आहे त्यांच्याशी विचारविनिमय करून माझ्या काही संकल्पना असतील त्या मांडेल आणि मग कामाला सुरुवात करेल.
सर, तुमच्या चर्चा एक सॉफ्ट, एक चांगला सज्जन असे माणूस एक, या सगळ्या स्वभावाकडे कसं पाहताय? तो आकर्षित कर्जतकरांना अपेक्षित आहे, पण आता पुढचं राजकारण करायचं असेल तर कशा पद्धतीने तयारी वगैरे निवडणुकीची झाली करायचे, किंवा एक चर्चेतला चेहरा भाजपला मिळालाय तो प्रामाणिक, आणि या सगळ्या गटातून तुम्ही कसं पुढे भाजपाला नेणार आहात?
की आत्ता तरी ह्या गोष्टीवरती फार काय बोलू शकत नाही, परंतु ज्या आपल्या इथल्या आज आज परिस्थिती बघायला गेली तर कर्जत खूप स्वच्छ आहे. म्हणजे कर्जतमध्ये स्वच्छतेचे फार काही हे नाही आहेत, म्हणजे अडचणी नाही आहेत. किरकोळ अपवाद वगैरे असेल. पूर्वी मी जेव्हा नगरसेवक होतो त्या ठिकाणी दोन तीन ठिकाणी कचरा कुंड्या होत्या, त्या कचरा कुंड्या पूर्ण आम्ही काढून टाकल्या आणि त्या ठिकाणी आम्ही गार्डन केलं. आजही ते त्या पद्धतीने ते तिथे स्वच्छता वगैरे सगळे चांगल्या पद्धतीने. नंतर घंटागाडीचा प्रयोग कर्जतमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आहे. दुसरी सांगायची गोष्ट अशी की कर्जत या ठिकाणी ग्रीन ग्रीन झोन आणि आर झोन आहे, इथे कुठली इंडस्ट्री येणार नाही.
झोन
आज तुम्ही जर बघितलं तर ब बरेचसे मुंबईकर या ठिकाणी फार्म हाऊस वगैरे घेतलेले आहेत. कर्जत हे पर्यटनाचं खूप चांगल्या पद्धतीने त्याच्या बाबतीमध्ये जर चांगला विचार केला, त्याच्याबद्दल चांगलं प्लॅनिंग केलं तर खूप चांगल्या पद्धतीने कर्जत हे पर्यटनाचं केंद्र होऊ शकतं. दुसरी गोष्ट की पनवेल रेल्वेचं काम चालू आहे. म्हणजे आज पनवेल रेल्वेचं जुने जुनी लाईन आणि नव्या लाईनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला पनवेल साधारणपणे अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे, बरोबर आहे का? तुम्ही एक साधारणपणे बघितलं की आता गावं जोडली जातात. पूर्वी आम्हाला दहिवलीला जायचं म्हणजे फार वाटायचं, पण दहिवली आणि कर्जतमध्ये अंतर राहिलं नाही. तसंच इकडे तुम्ही उत्तरेकडे गेलात तर डिकसळ आहे, डिकसळ, नेरळ हे सगळी छोटी छोटी गावं आहेत, त्या ठिकाणी आता मार्केट झाले आणि ते आता जोडले गेलेले आहेत. त्याच्यानंतर एअरपोर्ट होते. एअरपोर्ट झाल्यानंतर तर काय असं एखाद्या विकासाची जर योजना होत असेल तर त्याच्या आजूबाजूचा पन्नास शंभर किलोमीटरचा जो परिसर आहे त्याचा चांगल्या पद्धतीने विकास होतो, इथे चांगले रोजगार निर्माण होतील, लोकांना चांगल्या सुविधा होतील. आता तुम्ही बघितलं की या महायुतीच्या सरकारमध्ये चांगल्या पद्धतीची रोडची कामं वगैरे होत आहेत, चांगल्या प्रकारचे डेव्हलपमेंट होत आहेत. ते पूर्वी तुम्ही जर चौकला जायचं म्हटलं तर एक एक तास लागायचा, आता पंधरा ते वीस मिनिटामध्ये माणूस चौकला जातो आणि साधारणपणे अर्धा तास भरपूर झाला टोल नाक्याला जातो, शिरढोणच्या टोल नाक्याला.
चौक पार.
म्हणजे डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे महायुती सरकारच्या माध्यमातून होते आणि त्या पद्धतीचे विकास सुद्धा होत आहेत. आणि मला जी पक्ष जबाबदारी देईल त्या पद्धतीने मी काम नक्की करेन.
हे होते भालचंद्र जोशी, ज्यांनी पक्ष प्रवेश केल्यानंतर त्यांनी आपली भूमिका मांडली. जी पक्ष जबाबदारी जाईल मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेन. येत्या काळामध्ये भाजपा जास्तीत जास्त संख्याबळ वाढवण्याचा प्रयत्न कर्जत नगरपालिकेत करताना दिसून येते. त्यामुळे भाजपने एक स्वच्छ प्रतिमा, चेहरा जो आहे भाजपला अपेक्षित असणारा ते निवडणुकीनिमित्ताने ते पक्षाने घेतलेला आहे. धन्यवाद तुम्ही आमच्याशी चर्चा केल्याबद्दल.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.